आमचा जो 100 दिवसाचा कार्यक्रम होता हा एक प्रकारचं सेटिंग ऑफ टोन ज्याला म्हणतात की हे सरकार कशा प्रकारे पुढे जाणार आहे. आणि यात दोन गोष्टी होत्या. एक, प्रत्येक विभागाने आपले टार्गेट्स ठरवायचे होते. त्यांनी टार्गेट्स ठरवून आमच्यासमोर प्रेझेंटेशन केलं आणि आता आमचं असेसमेंट चाललं आहे की त्यापैकी किती टार्गेट हे त्यांनी पूर्ण केले. आणि या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारचे जवळपास 12,500 ऑफिसेस असे आहेत की ज्याच्याशी लोकांचा थेट संपर्क येतो. या 12,500 ऑफिसेसला आम्ही काही मिनिमम टार्गेट दिले होते, म्हणजे अगदी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यापासनं तर अधिकाऱ्यांच्या भेटीच्या वेळा निश्चित करण्यापासनं, तिथला कचरा साफ करण्यापासनं तर रेकॉर्ड रूम्स तयार करण्यापासनं, असे सगळे काही ईज ऑफ लिव्हिंगचे आणि ईज ऑफ ॲडमिनिस्ट्रेशनचे काही मिनिमम अशा प्रकारचे बेंचमार्क्स दिले होते. याच्या आधारावर गेल्या 100 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड काम झालेलं आहे. खरं म्हणजे सगळ्याच विभागांनी उत्तम काम केलेलं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात ज्या जुन्या रेकॉर्ड होता, जो अनावश्यक रेकॉर्ड होता, हा तर टनांनी टनांनी याची विल्हेवाट लावण्याचं काम झालं आहे. मोठ्या प्रमाणात सफाई झालेली आहे आणि अनेक विभागांनी जे कार्य ते 2-2 वर्षात करायचे असं कार्य देखील 100 दिवसात केलेलं आहे. आत्ता पहिल्या जे काही त्याच्यामध्ये असेसमेंट झालं आहे त्या असेसमेंटमध्ये अंतिम फेरीत 8 विभाग पोचलेले आहेत. आता या 8 विभागांचं संपूर्ण ॲनालिसिस क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाच्या माध्यमातून चाललेलं आहे. त्यामुळे त्यातले पहिले 3 विभाग आम्ही निवडू. पण मला हे सांगितलं पाहिजे की कुठलाच विभाग, मी जसं सांगितलं होतं की 50% खाली गेला तर फेल, 50% वर नेला तर पास, कुठलाच विभाग 50% खाली नाही. कदाचित जर आपण फायनल ॲनालिसिस ज्यावेळेस येईल तर 75% खाली देखील कुठलाच विभाग असणार नाही. आणि यासोबत क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाच्या माध्यमातून हे जे काही 12,500 कार्यालय आहेत याचंही मूल्यमापन चाललेलं आहे. त्यामुळे एक अतिशय एक्सटेन्सिव्ह अशा प्रकारची अकाउंटेबिलिटीची ड्राईव्ह ही आम्ही सुरू केलेली आहे, ज्यातनं पुढच्या महिन्यापर्यंत म्हणजे आम्ही साधारण 15 मे पर्यंत याचे सगळे निकाल हे तुमच्यासमोर जाहीर करू.
म्हणजे UPSCचा निकाल काल लागलाय, महाराष्ट्र सरकारच्या विभागाचा निकाल 15 मे पर्यंत येईल.
यस, 15 मे पर्यंत लागेल. आणि त्यातल्या विभागांचे निकाल हे त्यांच्या वेबसाईटवरच तुम्हाला पाहायला मिळतील. कारण विभागांना पहिलं काम काय दिलं होतं तर एक अतिशय चांगली वेबसाईट तयार करणं, ती अपडेट करणं, तिच्यामध्ये सुगमता आणणं, त्याच्यामध्ये ईज ऑफ लिव्हिंग आणणं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही काय ठरवलं होतं आणि काय अचीव केलं हे तुमच्या वेबसाईटवरच डिस्प्ले करा. त्यामुळे साधारण 15 मेच्या दरम्यान कुठल्याही विभागाच्या वेबसाईटवर तुम्ही गेलात तर 100 दिवसाचा कार्यक्रम त्यांना काय दिला होता आणि त्यांनी काय केलं हे तुम्हाला पाहायला मिळेल.